नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आता ऑक्टोबरचं वाढीव अनुदान आपल्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे, परंतु त्यासाठी नेमकं कोण कोण पात्र असणार आहे तर या संदर्भातील यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वेबसाईटवर सुद्धा आपल्याला चेक करता येईल. तर ते नेमकं चेक कसं करायचं, यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता वाढीव अनुदान आपल्याला मिळणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती अपडेट. तर बघा मित्रांनो, जवळपास सगळ्याच लाभार्थ्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे आणि आता सगळेच जण ऑक्टोबरचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार तर या संदर्भातील विचारणा करत आहे. तर त्यानुसारच मित्रांनो, या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि त्यानुसार आता लवकरच येत्या आठ ऑक्टोबर पासून आपल्या खात्यावर डीबीटी मार्फत या योजनेचे जे काही ऑक्टोबरचा हप्ता आहे तर तो जमा केला जाणार आहे. मात्र हा हप्ता आपल्याला मिळेल का, वाढीव अनुदान आपल्याला मिळेल का, तर या संदर्भात आपल्याला नेमकी यादी कुठे बघता येईल आणि कुठे चेक करता येईल, जेणेकरून आपल्याला अगोदरच कळेल की आपल्याला हा वाढीव हप्ता मिळणार आहे. तर या संदर्भातील माहिती आपण बघूया. तर बघा मित्रांनो, आपण गुगल क्रोमवर आलेलो आहे आणि या ठिकाणी आपल्याला सर्च मध्ये टाईप करायचं आहे. बघा, S A S dot Maha I T dot O R G आणि सुरुवातीचीच आपल्याला लिंक या ठिकाणी दिसून येईल या वेबसाईटची. तर या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे, तर करूया आपण त्याला क्लिक. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची वेबसाईट आहे आणि या वेबसाईटद्वारेच संजय गांधी निराधार योजना किंवा तत्सम सगळ्या निराधार योजनेचं जे काही अनुदान आहे तर ते अनुदान डीबीटी मार्फत आपल्या खात्यावर जमा केलं जाते. तर मित्रांनो, आता आपल्याला या ठिकाणी कसं कळेल की आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे किंवा नाही, तर यासाठी काय करायचं आहे, आपल्याला थोडं खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर या ठिकाणी बघा, लाभार्थ्यांची स्थिती म्हणजे बेनिफिशरीचं जे काही स्टेटस आहे तर ते आपल्याला या ठिकाणी चेक करता येईल. तर याला काय करूया आपण, क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, दुसरं पेज ओपन होईल या ठिकाणी आणि या पेजवर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि हा जो काही कॅप्चा कोड आहे तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे. तो टाईप केल्यानंतर आपला जे काही आधार नंबर आहे तर त्याला जो मोबाईल नंबर लिंक आहे, बघा आपल्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे तर त्याच्यावर काय केलं जाईल, हा ओ टी पी पाठवला जाईल. तर त्या ठिकाणी ओ टी पी पाठवल्यानंतर या ठिकाणी हे जे काही गेट मोबाईल ओ टी पी याला क्लिक करायचे, म्हणजे या ठिकाणी ओ टी पी पाठवला जाईल आणि त्यानंतर ओ टी पी टाकायचा आहे या ठिकाणी आणि सबमिट करायचे. सबमिट केल्यानंतर डायरेक्ट आपल्याला आपल्या खात्यावर जाता येईल. तिथे गेल्यानंतर आपल्या खात्यावरील अगदी जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्याचे पैसे जमा झाले आहेत किंवा नाही तर या संदर्भात मेसेज आहे. जसं सप्टेंबरचा हप्ता आहे तर सप्टेंबरचा महिना आहे आणि त्याच्या खाली सक्सेस, बघा सक्सेस असं लिहिलेलं असेल तर आपल्याला काही अडचण असणार नाही, आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता आपल्या खात्यावर निश्चित जमा होणार आहे. परंतु या ठिकाणी जर आपल्या खात्यावर सक्सेस असं जर नसेल आणि या ठिकाणी दुसरंच ऑप्शन असेल तर निश्चित आपला हप्ता कशामुळे जमा झालेला नाही तर त्याचं सुद्धा कारण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतरच आपल्याला कळेल की आता आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे किंवा नाही. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या प्रकारे आता आपल्याला कसं चेक करता येईल की आपण या हप्त्यासाठी पात्र आहे किंवा नाही, तर यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की आपल्या जिल्ह्याची जी काही कलेक्टरची वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जायचं आहे. तर बघा या ठिकाणी मी बुलढाणा जिल्ह्याची वेबसाईट ओपन केलेली आहे. बघा या ठिकाणी Buldhana dot N I C dot in Sanjay Gandhi Yojana विभाग, तर अशा प्रकारे मी टाईप केलेलं होतं. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्याची वेबसाईट आहे. आपलाही जिल्हा कोणता आहे त्यानुसार तो जिल्हा टाका आणि संजय गांधी निराधार योजना असं टाईप करा, म्हणजे आपल्याला वेबसाईटवर जाता येईल. इथे आल्यानंतर मित्रांनो थोडं खाली जायचं आपल्याला. खाली गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की बघा या योजनेअंतर्गत जे काही विविध माहिती आहे तर ती देण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये बघा या ठिकाणी केंद्र पुरस्कृत योजनांचे आधार व्हेरिफिकेशन प्रलंबित तालुका निहाय लाभार्थी यादी, ज्यांचे आधार व्हेरिफिकेशन बाकी आहे अशांची यादी सुद्धा सांगण्यात आलेली आहे. अर्थात आधार व्हेरिफिकेशन जर बाकी असेल तर आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकणार नाही. आणि त्यानंतर जे काही पात्र लाभार्थ्यांची यादी आहे तर बघा बुलढाणा जिल्ह्यातील संजय गांधी योजना लाभार्थी यादी, तर या ठिकाणी लाभार्थी यादी देण्यात आलेली आहे. तर त्यानुसार जर आपण याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा तालुका निहाय यादी संजय गांधी निराधार योजना, म्हणजे या तालुक्यामध्ये जे काही पात्र लाभार्थी आहेत तर त्यांची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. जसं की एका लिस्टला आपण क्लिक करूया या ठिकाणी, जसं या ठिकाणी या बुलढाणाचा ऑप्शन आहे तर याला क्लिक करूया. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला दिसून येईल की अशा प्रकारच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे आणि यानुसार हे जे काही लाभार्थी आहे तर आता ऑक्टोबरचा हप्ता मिळण्यासाठी पात्र असणार आहे. त्याचबरोबर या यादीतील जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांना वाढीव अनुदान अडीच हजार रुपये मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या ह्या लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, प्रत्येक तालुक्याची अशा प्रकारची लिस्ट देण्यात आलेली आहे आणि आणि जे लाभार्थी पात सध्या ऑक्टोबर हप्त्यासाठी पात्र नसणार आहे तर त्यांची यादी सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर बघा, याला क्लिक जर केलं आपण तर या ठिकाणी क्यू आर कोड देण्यात आलेला आहे आणि या क्यू आर कोडला जर आपण स्कॅन केलं तर आपल्याला ती लिस्ट सुद्धा या ठिकाणी दिसून येईल की नेमकं अजून ज्या लाभार्थ्यांचे व्हेरिफिकेशन व्हायचं आहे तर त्यांची लिस्ट आपल्याला दिसेल. त्या ज्याच्यामध्ये अजून लाभार्थ्यांचं व्हेरिफिकेशन, आधार व्हेरिफिकेशन व्हायचं आहे. जोपर्यंत आधार व्हेरिफिकेशन होणार नाही त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर डीबीटी मार्फत ऑक्टोबरचा हप्ता जमा होऊ शकणार नाही, त्याचबरोबर त्यांना वाढीव अनुदान मिळू शकणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन पद्धतीनं आपल्याला एक महा डीबीटी च्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला आपलं स्टेटस चेक करता येईल. त्याचबरोबर आपल्या जे काही जिल्ह्याची वेबसाईट आहे तर तिथे जाऊन सुद्धा आपल्याला आपलं स्टेटस चेक करता येईल. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला दोन पद्धतीने आपण वाढीव अनुदानासाठी पात्र आहोत किंवा नाही, पात्र लाभार्थ्यांच्या यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही तर हे आपल्याला तपासता येईल. आणि ज्या लाभार्थ्यांचे नाव या यादीमध्ये नसणार आहे तर त्यांना मात्र ऑक्टोबरचा हप्ता आता मिळू शकणार नाही. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर तहसील कार्यालयाला भेट द्यायची आहे आणि त्या ठिकाणी जे काही ज्या कारणामुळे आपला हप्ता थकलेला आहे, मागील हप्ते मिळालेले नाही, तर त्या कारणांची पूर्तता करायची आहे, म्हणजे त्यांच्या खात्यावर हा ऑक्टोबरचा हप्ता जमा होऊ शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.